तसं आहे ना, मला हे आवडलंच नव्हतं, पण माझी आई म्हणली नवरा जर येडपाट असेल ना तर संसार सुखाचा होतो.
No, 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 no.
मी चाललो बघ.
बरं, मार्केटमध्ये चालला असाल तर वडापाव घेऊन या आणि चौकात चालला असाल तर कांदा भजी घेऊन या.
आणि मी नरकात चाललो असलो तर?
मग तिथं जाऊन व्हिडिओ पाठवा आणि लोकांना पण कळू द्या बायकोचा किती धाक असतो.
मला अजून ते मार्केट नाही भेटलं जिथे माझी तीन हजाराची साडी माझ्या नातेवाईकांना दोनशे रुपयाला मिळते.
सुनी, आमच्या ऑफिसची टूर चालली आहे शिमल्याला, मी बी जाऊ का?
किती जण चाललाय?
वीस जण.
आणि त्यात लेडीज किती आहेत?
एकोणीस.
अगे मी मगाशी गावात गेलोय, काय तर बाबा काम असतंय, तुला मगातनं मी फोन लावालोय, फोन का उचलला नाहीस?
ते काय आहे ना, ते रिंगटोन वाजायला ती म्हणतात मी त्याच्यावर नाचालतो.
पिल्लू मी आलो.
काय पिल्लू, किती वेळ झाला तुझी वाट बघायला आणि आले म्हणजे पिल्लू मी आलो. जरा भेटायला बोलावले तर वेळेवर येत जा. आणि हे काय कसले गबाळे कपडे घालून आलेस? मला बघ किती ब्रँडेड कपडे घालून आलो.
सॉरी पिल्लू.
बरं असू दे, ठीक आहे. चल मला भूक लागल्या, चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला घेऊन चल.
माझ्याकडे पैसे कमी आहेत रे पिल्लू.
किती पैसे कमी आहेत सांग मला.
थोडे कमी आहेत पिल्लू पैसे.
किती कमी आहेत दाखव.
थोडे कमी आहेत.
अरे दाखव. लायकी नाही तर गर्लफ्रेंड कशाला बनवायचा? आता माझं तोंड काय बघायला? चल मला कुठे तर फिरायला घेऊन चल. कुठे आहे तुझी गाडी? मी सायकलवर कुठं अजिबात फिरायला जात नाही. आत्ताच्या आत्ता तुझ्या मित्राला फोन करून गाडी मागून घे.
माझ्या मोबाईलचं बॅलन्स संपलं रे पिल्लू.
काय फुटकं नशीब आहे ग बाई माझं.
तुझं मोबाईल दे, लगेच माझ्या मित्राला कॉल लावतो. दे की, अगं दे की, अगं दे की. आई थांब.
अगं सुनी, माझा ड्रेस नेलेला वापस आणून दे, मला मार्केटला जायचं आहे. अरे ऐक की, अरे सॉरी की, एक वडापाव तर खाऊ घाल की. अरे ऐक की.
ओ मावशी, जरा हे पत्ता कुठे आहे सांगा की.
ए बाबा, मी मावशी दिसते का तुला?
माफ करा ते, हे पत्ता कुठे आहे सांगा की.
आता अरे ताई दिसते का मी तुला? अरे तुला संस्कार बिंस्कार काय आहेत का नाहीत? तुझ्या घरच्यांनी का नाही तुला वळणच लावलेलं नाही. बोलायची पद्धत आहे का तुला?
ए कुणाच्या रे हे बारकी पुरगी, ज्याच्या त्यानं घेऊन जावा बरं, माती बीती खायली का?
अरे काय हे?
काय?
कसलं सॉंग आहे?
भारी दिसते रवी आज.
नाही अरे खरंच भारी दिसतेस तू. काय ती आकाशी कलरची साडी खरंच लय भारी दिसते. म्हणजे मला लय दिवसातून एवढी भारी साडी घालून तू माझ्यासमोर प्रकट झालीस.
आहे ना,
लय भारी वाटते मला. नाहीतर तू अशी गाऊनवरती ओढणी घालून दिसायची ना रोज, जरा वेगळंच वाटायचं मला. काय ते गाऊनवर ओढणी आणि ते म्हणजे
होय का? गाऊनवर ओढणी का?
अगं म्हणजे आता भारीच दिसतेस तू.
काय गाऊनवर म्हणजे छान दिसायचे असं म्हणताय का तुम्हाला?
नाही नाही तसं नाही, तू ह्याच्यात पण भारीच दिसतेस.
नाही, आता मी उद्यापासून गाऊनवर ओढणी तेच घालणार, आता साडी नाही घालणार, कळलं का मला?
अगं तसं नाही,
म्हणता ना तुम्ही गाऊनवर ओढणी, गाऊनवर ओढणी, गाऊनवर ओढणी का?
अरे तसं नाही. अरे.
कधी यायची बस?
ओ मॅडम, मॅडम तुम्ही खूप भारी दिसताय.
काय
माझ्या मनात खूप जागा आहे, येणारा काय राहायला?
चप्पल काढू काय?
नको नको, माझं मन काय मंदिर नाही, तसंच आलीस तरी चालते.
भूत लागल्यावर लांबत्यात पापण्या, भूत लागल्यावर लांबत्यात पापण्या, आणि माझा नवरा नटला की शेजारच्या टाकामाका बघत्यात फुकण्या. टाकामाका बघून बघून माझा नवरा काळा पडायला लागलाय ग फुकण्यांनो.
सुनबाई, किती नाटकं करतेस ग? काम पडले, जरा काम करून घे.
मी एकटीच का बर करू? तुम्ही बी करा.
मला काम सांगतेस का? हे घर माझं आहे, तुझ्या पप्पाचं नाही.
माझ्या पप्पाचं नाही तर मग का तुमच्या पप्पांना हुंड्यात गिफ्ट दिलतं का घर?
ते झाडू आण रे जरा, बघतेच हिला.